नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार पंचवीसकरिता सरळसेवा पदभरती अंतर्गत जाहिरात कधीपर्यंत प्रसिद्ध होईल हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आजच्या लोकमत न्यूजपेपरमध्ये पाहावयास भेटलेले आहे. जिल्हा परिषद पदभरती रिलेटेड पहा काय सांगण्यात आलेले आहे. जिल्हा परिषद सरळसेवा व पदोन्नतीचे एकूण बाराशे पदे अजूनही रिक्त आहेत. रिक्त पदांमुळे वाढतोय कामाचा ताण, तसेच मागील जी काही गतवर्षी पदभरती झालेली आहे त्याला दोन वर्ष पूर्ण झाली आहे आणि पुढची पदभरती कधी होणार असे या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेलं आहे. पहा, एक तर या परभणी जिल्ह्याकरिता परभणी जिल्हा परिषद अंतर्गत एकूण रिक्त जागा किती राहिलेल्या आहेत आणि जागा किती भरण्यात आलेल्या आहे, जी काही गतवर्षी पदभरती झालेली आहे त्या संदर्भात या ठिकाणी आढावा घेण्यात आलेला आहे. पहा, राज्यातील विविध जिल्हा परिषद अंतर्गत देखील हेच सद्यस्थिती असणार आहे. एकूण रिक्त जागा किती आहेत आणि किती जागा भरण्यात आलेल्या आहेत त्या संदर्भात पहा. वाढत्या लोकसंख्येसोबतच नवनव्या योजनांचा भार वाढत असताना जिल्हा परिषदेतील मनुष्यबळ मात्र वाढताना दिसत नाही. मंजूर पदांपैकी तब्बल बाराशे जागा अजूनही रिक्त आहेत. भरतीतही त्या तुलनेत मनुष्यबळ उप उपलब्ध होत नसून मागच्या वर्षी दोनशे जागा भराव्याच्या असताना आरोग्य सेवकांची अर्ध्यावर पदे रिक्तच राहिलेली आहे. एवढेच काय तर वर्ग एक आणि दोनच्या एकूण बारा जागा रिक्त आहेत. तर पहा, सर्वाधिक जागा या जिल्हा परिषद अंतर्गत परभणी जिल्ह्याकरिता पहा सर्वाधिक जागा रिक्त राहिलेल्या आहेत. आरोग्य सेवक व सेवकांची पदे सर्वाधिक रिक्त असून हा आकडाच एकशे चोपन्नच्या घरात जाणारा आहे. तर एकंदरीत आपण या ठिकाणी पाहिलं तर परभणी जिल्हा परिषद अंतर्गत परभणी जिल्ह्यात सामान्य प्रशासन विभागात सरळ सेवेने दोनशे एकोणीस पदे भरली, मात्र पदोन्नतीचे दोनशे त्रेसष्ट पदेंपैकी एकशे पंच्याऐंशी पदे भरण्यात आली असून एकशे दोन पदे अजूनही रिक्त आहेत. अर्थ विभागात सरळ सेवेची अडतीस पैकी सव्वीस पदे भरली तर रिक्त जागा बारा आहेत. पदोन्नतीचे एकूण सर्व बावन्न पदे भरले. पंचायत विभागात सरळ सेवेची दोनशे सॉरी चारशे ऐंशी पदे मंजूर असून चारशे सहा पदे या ठिकाणी भरण्यात आलेली आहेत. एकूण चौऱ्याहत्तर पदे अजूनही रिक्त आहेत. तर पदोन्नतीचे एकूण पंधरा पदे भरण्यात आली. आरोग्य विभागाची सरळ सेवेची पाचशे चोपन्न पैकी तीनशे बावन्न पदे सॉरी तीनशे ब्याऐंशी पदे या ठिकाणी भरण्यात आलेली आहेत, तर एकशे बहात्तर पदे अजूनही रिक्त आहेत. पदोन्नतीद्वारे एकशे बावीस पदांपैकी अठ्ठ्याण्णव पदे या ठिकाणी भरण्यात आलेली आहेत आणि चोवीस पदे अजूनही रिक्त आहेत. ठीक आहे, तर एकंदरीत आपण या ठिकाणी पाहिलं तर जी काही पदभरती झालेली आहे गतवर्षी त्या पदभरती अंतर्गत किती जागा भरण्यात आलेल्या आहेत आणि एकूण जागा किती शिल्लक आहे ते या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. सरळ सेवेच्या या ठिकाणी जर आपण पाहिलं तर नऊशे दहा तर पदोन्नतीच्या दोनशे एक्क्याण्णव जागा रिक्त आहेत. राज्यात सर्व वर्ग तीन आणि चारच्या सरळ सेवेच्या एकूण सात हजार दोनशे सदुसष्ट जागा मंजूर झालेल्या होत्या असून या मंजूर जागांपैकी पहा सहा हजार तीनशे सत्तावन्न जागा या ठिकाणी भरण्यात आलेल्या आहेत. नऊशे दहा जागा अजूनही या ठिकाणी नऊशे दहा जागेपैकी पदोन्नतीद्वारे बाराशे पंच्याहत्तर जागा मंजूर करण्यात आलेल्या आहेत आणि त्या संदर्भात पहा एक हजार आठ जागा भरण्यात आल्या आणि दोनशे एक्क्याण्णव जागा अजूनही रिक्त आहेत. एकंदरीत टोटल जागा सात हजार दोनशे सदुसष्ट सदुसष्टपैकी सहा हजार तीनशे सत्तावन्न जागाच भरण्यात आलेल्या आहेत. ओके, सर्वाधिक सर्वाधिक ज्या जागा या ठिकाणी वॅकंट राहिलेल्या आहेत त्या जागा शिक्षण विभागात आहेत. जिल्हा विभागात जिल्ह्यात पाच हजार एकशे तीस पदे मंजूर असून चार हजार आठशे चार पदे भरण्यात आलेली आहेत, तर पदोन्नतीद्वारे तीनशे छत्तीस पदे रिक्त आहेत. या विभागात पदोन्नतीची सहाशे पन्नास पदे असून पाचशे एकोणसाठ भरली आहेत, एक्क्याण्णव जागा अजूनही या ठिकाणी रिक्त आहेत. ठीक आहे, तर एकंदरीत या ठिकाणी जी जिल्हा परिषद अंतर्गत पदभरती राबविण्यात आलेली होती गतवर्षी, त्या पदभरती अंतर्गत एकूण रिक्त जागा किती राहिलेल्या आहेत, किती भरण्यात आलेल्या आहेत, त्या संदर्भाचा या ठिकाणी लेखाजोखा जो आहे तो मांडण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. दोन वर्षापूर्वी जी काही पदभरती झाली त्या दो पदभरती अंतर्गत एकूण शंभरपैकी एकशे पंचवीस नवे कर्मचारी जिल्हा परिषदेला मिळालेले आहेत. मात्र लाडका भाऊ योजनेतील कंत्राटी वर कामे थकवण्याची वेळ या ठिकाणी अनेक विभागांवरती आलेली आहे. ओके, सो एकंदरीत या ठिकाणी हा विषय जो आहे तो मांडण्यात आलेला आहे. एकूण परभणी जिल्हा परिषद अंतर्गत किती जागा भरण्यात आलेल्या आहेत आणि किती जागा रिक्त आहेत, हीच जी काही सद्यस्थिती आहे ती सर्व जिल्हा परिषदसाठी असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्या संदर्भात आढावा बैठक देखील शासनामार्फत संपन्न झालेली आहे. या बैठकीमध्ये शासनाकडून या डिपार्टमेंट अंतर्गत ज्या काही रिक्त जागा आहेत, एकूण किती जागा भरण्यात आलेल्या आहेत आणि किती रिक्त राहिलेल्या आहेत त्या संदर्भात आकृतीबंध शासनाने मागविलेला आहे. लवकरच या संदर्भातची सरळसेवा पदभरती अंतर्गतची जाहिरात लवकरच प्रसिद्ध झालेली दिसेल. जशी अपडेट येईल आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करणार आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.